नमस्कार मंडळी, मिस्टिकल एरा यानं खूप सुंदर असा एक उपक्रम चालू केला. या उपक्रम म्हणणं चुकीचं आहे, खरं हा खूप मोठा सोहळा आहे, स्वामींचं सामूहिक नामस्मरण. स्वामींच्या नामस्मरणाला दर गुरुवारी 7:30 वाजता जर तुम्हाला हजर राहता आलं तर नक्की राहा. याच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनला एक लिंक देणार आहे मी, त्या लिंकला नक्की जॉईन करा आणि स्वामींचा सामूहिक नामस्मरणाचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये रुजू व्हा. स्वामींचं नामस्मरण करायला नशीब लागतं आणि त्याच्यात हे सामूहिक नामस्मरण, सामूहिक नामस्मरणाचा वेगळं एक महत्त्व आहे. सामूहिक नामस्मरण म्हणजे एकत्रपणे येऊन केलेला नामाचा जयघोष. जपाची ताकद फार वेगळी असते. जप जेव्हा आपण करतो ना, तेव्हा तो स्वतःमध्ये उतरवणे, आपल्या रंध्रारंध्रामध्ये तो जप तिथे त्याचं एक ठिकाण बनणे किंवा त्यानं आपल्यावर ताबा घेणे, असे अनेक प्रकारचे जप आपण करत असतो. पण मला वाटतं स्वामींच्या नामस्मरणाचा जो जयघोष या ग्रुपमध्ये दर गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजता जो आमचा होत असतो ना, तो इतका मस्त आणि छान असतो ना की सगळेजण त्याचा आनंद घेतात त्या ग्रुपमधले. आणि मंडळी, मला एक कळतं की जी लोकं म्हणजे ज्या लोकांना नामस्मरणाचा उल्हास आहे, आनंद आहे किंवा त्यांना आध्यात्मिक प्रगती करायची आहे किंवा त्यांना अध्यात्मामध्ये रस आहे, ज्यांना अध्यात्माचं क ख ग ही माहीत नाही आहे, अशा लोकांनीही हा ग्रुप जॉईन करावा. नामस्मरणाचा प्रत्येक वेळी नामस्मरणाचा हा फायदा घ्यावा. कारण जसं मी मगाशी सांगितलं की सामूहिक नामस्मरणाची एक वेगळी ताकद आहे. जेव्हा तुम्ही एकत्र बसून नामस्मरण करता तेव्हा त्याची एक वेगळी प्रचिती तुम्हाला स्वतःलाच येईल. कारण नामस्मरण करणे म्हणजे नामामध्ये रमणे, आणि जेव्हा तुम्ही नामामध्ये रमता त्या स्वामींच्या ना, तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यातली एक एक गणितं उकलत जातील. की सर्वात प्रथम असतं की आपण या धर्तीवर जन्म घेतलेला आहे तर आपण जगाचं देणं लागतो, आपण समाजाचं देणं लागतो, पण त्याही व्यतिरिक्त आपण आपल्या आयुष्याचंही देणं लागतो. आपण जो हा जन्म घेतलेला आहे या देहाचंही आपण देणं लागतो, आपल्या आत असलेल्या आत्म्याचं पण आपण देणं लागतो, कारण ते सगळे खास आपल्यासाठी या भूतलावर आलेले आहेत. आणि मला वाटतं नामस्मरणाचा जो सोहळा आपण सुरू केलेला आहे याच्यामध्ये जेव्हा तुम्ही याल, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही व्यवस्थितपणे रुजू व्हाल ह्या सेवेमध्ये ना, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आपण इतकं सुंदरपणे नामस्मरण करू शकतो. नामस्मरणाच्या मधल्या अनेक सेवा या ग्रुपमध्ये घेतल्या जातात आणि तो फक्त दिवस आहे गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजता आणि दर गुरुवारी मंडळी.
तुम्ही स्वामी सेवेत असाल, तुम्ही केंद्रामध्ये जात असाल, तुम्ही देवळात जात असाल, पण सामूहिक नामस्मरणाचा जो सोहळा या ग्रुपमध्ये होत असतो ना, याचा आनंद घेण्यासाठी पण तुम्ही नक्की या. मी आवर्जून सांगते की जे जे स्वामीसेवक आहेत त्यांनी नक्की इथे यावं आणि या सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. सोहळ्यामध्ये सहभागी होणं म्हणजे कुठेतरी आपल्या आत्म्यामध्ये लीन होणं. आपण दिवसभरामध्ये अतिशय बिझी असतो, आपलं ऑफिस असतं, आपली कामं असतात. जे ऑफिस जात नाही, हाऊसवाईफ आहे, त्यांना घरात भरपूर कामं असतात. अशा वेळेस आपल्याला काही वेळेस देवळात जाणंही जमत नाही. आपण ट्रेनमध्ये जाताना, आपण बसमधनं जाताना, आपण रिक्षातनं जाताना, कॅबमधून जाताना आपण नामस्मरण करू शकतो. असा सुंदर सोहळा मिस्टिकल एरानं सुरू केलेला आहे. आणि मला वाटतं ज्याला कुठेच वेळ मिळत नाही, कधीच वेळ मिळत नाही किंवा त्याच्या दिवसभराच्या काही वेळानंतर किंवा काही मिनिटांनंतर तरीही त्याला वेळ मिळत नाही, तर त्यानं मात्र हा सोहळा नक्की जॉईन करावा. कारण हा सोहळा घर बसल्या, ऑफिसमध्ये बसल्या बसल्या, प्रवासामध्ये तुम्ही कधीही जॉईन करू शकता. यासाठी फक्त तुम्हाला जी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे ना, ती जॉईन करायची आहे, जिथे झूमची लिंक पाठवली जाईल आणि दर गुरुवारी 7:30 वाजता मात्र इथे हजर राहा. तुम्ही ऑफिसमध्ये असलात तरीही मोबाईल म्यूट करू शकता, पण मात्र व्हिडिओ चालू ठेवावा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की नामस्मरणासारखी सुंदर गोष्ट आणि तेही स्वामींचं नामस्मरण, याला चुकवू नये. मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की एखादं नामस्मरण जेव्हा आपण करतो आणि तेही सामूहिक नामस्मरण करतो ना, त्याचं अलौकिक फळ आपल्याला मिळतं. बरं, फळ मिळतं नाही मिळतं हा नंतरचा पार्ट आहे, पण जेव्हा आपण एखादी गोष्ट करणार असतो तेव्हा ती कुठेतरी आपल्या डोक्यामध्ये सतत त्याचं प्लॅनिंग चालू असतं. पण जेव्हा स्वामींच्या नामस्मरणाची ही जी तयारी किंवा इथे रुजू होणं याची सुरुवात जर करायची आहे ना, तर ती मनापासून करा, डोक्यापासून करू नका. कारण स्वामींचं स्थान इथे आहे, स्वामींचं स्थान इथे नाही आहे. तेव्हा मंडळी, हा जो खास उपक्रम चालू केलेला आहे, जो हा सोहळा चालू केलेला आहे, त्या अनेक लोकांना स्वामींपर्यंत पोहोचवण्यासाठी आहे, स्वामींच्या नामामध्ये तुम्हाला सामावून घेण्यासाठी आहे, तुमच्याकडून ह्या सेवा घडवून घेण्यासाठी आहे. तेव्हा मंडळी, हा ग्रुप तुम्ही जॉईन करा आणि त्याचे अलौकिक फायदे मिळवा. अलौकिक फायदे तुम्हालाही मिळतील आणि त्याचा आनंद मात्र आम्हालाही होईल. कारण स्वामींचं नाव घ्यायचं आहे, स्वामींचा जप करायचा आहे. स्वामी नामामध्ये रमणं काय असतं हे मी नव्याने सांगायला नको आहे. तेव्हा प्रत्येकानं इथं रुजू व्हावं. प्रत्येकानं माझ्या मते तरी ज्याला जसं जमेल त्यांनी ह्या नामस्मरणामध्ये भाग घ्यावा.
आणि त्याचा आनंदही घ्यावा. स्वामींच्या सेवेची जी काही उपलब्धी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे तर ते गमावू नये. तर लवकरात लवकर डिस्क्रिप्शनमध्ये जे काही मी दिलेलं आहे, लिंक दिलेली आहे, माझा नंबर दिलेला आहे, माझं व्हॉट्सअप लिंक असेल, त्याच्यावर पटकन क्लिक करून हा ग्रुप मात्र जॉईन करायचा आहे. या ग्रुपमध्ये फक्त आणि फक्त स्वामींच्या नामस्मरणाव्यतिरिक्त दुसरं काहीही होत नाही, फक्त नामस्मरण होतं. इथे एक 5 पैशाचीही देवाणघेवाण नाही आहे. कुठलेही पैसे कोणीही मागितले तरी द्यायचे नाही आहेत, आम्ही मागत नाही. आमच्यासाठी फक्त तुम्ही सगळ्यांनी ह्या सोहळ्याला उपस्थिती दर्शवावी, ती सेवा आहे स्वामींची जी तुम्ही करावी नामस्मरणाची. त्याच्यासाठी 5 पैशांचीही गरज नाही आहे आणि पैशांची देवाणघेवाण मुळात या ग्रुपमध्ये होत नाही आहे. तेव्हा असं जर डोक्यात असेल की नामस्मरणामुळे आणखीन काहीतरी वेगळा प्रकल्प चालू होईल वगैरे, तर तसं अजिबात होणार नाही आहे. तुम्हा सगळ्यांसाठी, तुम्हाला ही संधी मी स्वामींच्या नामस्मरणासाठी पुढे आणली आहे सगळ्यांच्या, की ज्यांना जमत नसेल कुठे जाणं येणं, वेगळा वेळ काढून बसायला जमत नसेल, तर त्यांनी या नामस्मरणात सहभागी व्हावं आणि ही सेवा आणि ही उपासना दर गुरुवारी तरी ॲटलिस्ट करावी, आणि तीही सामूहिक, ज्याच्यामध्ये अनंत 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 वेगवेगळ्या तऱ्हेचं तुम्हाला एक एनर्जी मिळणार आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला लवकरच येईल की तुम्ही नामस्मरण रुजू केल्यानंतर तुमच्या आयुष्यात काय काय बदल झालेत हेही नक्की तुम्हाला तिथे जाणवेल. बऱ्याच नामस्मरणांना मी स्वतः हजर असते, माझं प्रत्यक्ष सगळ्यांशी बोलणं होत असतं. त्याच्यामुळे मंडळी तुम्ही उशीर करू नका, लवकर हे नामस्मरण जॉईन करा.